नवरा गेल्यामुळं अतीव दुःख झालेल्या पत्नीनंही दुसऱ्याच दिवशी आयुष्य संपवलं. पतीनं ज्या ठिकाणी आत्महत्या केली त्याच ठिकाणी त्याच पद्धतीनं साडीनं गळफास घेऊन पतीनं पत्नीनं आत्महत्या केली आहे. ही हृदयद्रावक घटना सोलापूरच्या भगवान नगर झोपडपट्टीजवळील सार्वजनिक पाण्याच्या टाकीजवळ घडली आहे. पूजादेवी विनायक पवार असं आयुष्य संपवणाऱ्या महिलेचं नाव आहे, तर विनायक पवार असं तिच्या पतीचं नाव आहे. ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी मध्यरात्री मयत पूजादेवीचा पती विनायक यानं भगवान नगर झोपडपट्टीजवळ सार्वजनिक पाण्याच्या टाकीला असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. ज्या पाण्याच्या टाकीच्या अँगलला पतीनं गळफास घेऊन आत्महत्या केली, अगदी त्याच ठिकाणी त्याच वेळेला पत्नीनं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. याबाबत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. क्षणिक आवेशातून दोघांचे प्राण गेले, मात्र यामुळं आठ वर्षाचा हर्ष आणि चार वर्षाची महालक्ष्मी ही चिमुकली मात्र पोरके झाली. यातील पाडव्या दिवशी आत्महत्या केलेल्या विनायक पवार तसा हरहुन्नरी तरुण पेंटिंगची कामं करायचा. त्यानं अन्य भावांनाही या कलेत पारंगत केले. दोघा पती पत्नींमध्ये कुरबुरी व्हायच्या, मात्र त्या तेवढ्या पुरत्याच. दोघंही एकमेकांशिवाय राहायचं नाही. घटनेपूर्वीच झालेल्या भांडणातून दोघांनाही आपला जीव गमवावा लागलाय.